4-5 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
4-5 रुपयापासून.
हा चे करंडे येणार आहे, पवाले कलश पण आहे, सुपडी याला म्हणते हे पण आहे.
हो, हा, अच्छा, खूप सारे डिझाईन आहे बघा,
पूजा थाली पूर्ण मेटलवरती पेंट केलेला आहे आणि हँडवर्क केलेला आहे.
सुंदर आहे.
हे डोर प्लेट आहे, कॅलेंडर आहे, याच्यात मॅग्नेट दिलेलं आहे, फ्रीज मॅग्नेट.
मराठी कॅलेंडर आहे, बरोबर. हे रुखवातीमध्ये ठेवण्यासाठी ना, त्यात वेगवेगळे डिझाईन पण असतात.
वेगवेगळे डिझाईन हे सगळं MDF मध्ये याच्यात तुम्हाला वेगवेगळे प्रकार भेटणार.
होळी हा फक्त ठेवायचं, लग्नामध्ये लागणार आहे ते सर्व काही या दुकानामध्ये मिळतील. तोरण सुद्धा आहे त्यांच्याकडे. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय भुलेश्वरला. आता जवळच मकर संक्रांत आहे, त्यानिमित्ताने महिला वर्ग वाण देण्यासाठी शोधत असतात आणि अशामध्ये आज मी तुम्हाला अशा जागी घेऊन जाणार आहे जिथे फक्त आणि फक्त 4 आणि 5 रुपयामध्ये वाणाच्या प्राइजेस चालू होतात. फक्त 5 रुपयापासून इथे वाण मिळतात. आणि भुलेश्वर जे आहे ते होलसेल मार्केट आहे, म्हणजे इथल्यापेक्षा स्वस्त आपल्याला कुठेच मिळत नाही. तुम्ही जिकडे कुठे दुकानामध्ये वाण पाहताय ते सर्व जे आहे ते याच दुकानातून जात आहेत. आज आपण व्हिजिट करणार आहोत संस्कृती हँडीक्राफ्ट या शॉपला, जे भुलेश्वरमध्ये आहे. त्याचा पूर्ण पत्ता आणि पूर्ण कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा मी देणार आहे, तर तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. चला जाऊया आणि पाहूया आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय पाहायला मिळतं. पण इकडे येण्यासाठी ना तुम्हाला मस्जिद बंदर स्टेशनला उतरायचं आहे, तिथनं भुलेश्वरला यायचं आहे तुम्हाला. आणि इथे जर लँडमार्क सांगायचं झालं तर सुरती हॉटेल आहे बघा, तिथनं तुम्हाला सरळ आत यायचं आहे, या शॉपमध्ये यायचं आहे आपल्याला संस्कृती हँडीक्राफ्ट. हे बघा, 67 Tank Building, opposite to Phool Galli, Bhuleshwar Road, हा पत्ता आहे, पूर्ण पत्ता. आणि मी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देत आहे तुम्हाला, जर तुम्हाला काहीही शंका असेल तर तुम्ही फोन करून सुद्धा येऊ शकता इथे.
नमस्ते, मी रवी फ्रॉम रवी बीट्स. आता संक्रांतीचा सीझन येते, तर त्याच्यासाठी प्रत्येक व्हेरायटी आलेल्या आहे आमच्याकडे वानसाठी, वान रिटर्न गिफ्टसाठी. तर याच्यात तुम्हाला ते करंडे भेटेल, हल्दी कुमकुम चे करंडे येणार आहे.
अच्छा
याच्यात तुम्हाला मिनिमम 100 ते 200 डिझाईन तुम्हाला याच्यात भेटेल.
अच्छा, यामध्ये 100 ते 200 डिझाईन आहेत.
हां, रेडी स्टॉक पण आहे आमच्याकडे.
अच्छा
याच्यात साईज येणार, त्यांचे प्रकार वेगवेगळे येणार. हे बघा तुम्ही, हे वर्षी आम्ही नवीन काढलेलं आहे गायचे प्रकार काढला आहे.
अच्छा,
याच्यात एलिफंट पण येणार आहे, याच्यात आपले गणपती बाप्पावाले कलश पण आहे, हे सोप सुपडी याला म्हणते हे पण आहे, राऊंडमध्ये पण आहे, कलशमध्ये पण आहे.
हो वा, सुंदर आहे. हा बरोबर.
तर याच्यात तुम्हाला खूप व्हेरायटी भेटेल.
अच्छा, मग यामध्ये कसं आहे, म्हणजे एक किती डझन घ्यावे लागतात असं काय?
हे मिनिमम पॅकेट पॅकेट असते. हे 20 पीसची पॅकिंग आहे.
अच्छा, 20 पीसची पॅकिंग आहे.
हां, तर हे 30 पीसची पॅकिंग आहे.
अच्छा, ते भुलेश्वर आहे, होलसेल मार्केट आहे, इथल्यापेक्षा स्वस्त कुठेच मिळत नाही असतात.
पॉसिबलच नाही. ऑफ संक्रांतीसाठी जितके पण ते होलसेलर आहे ना, ते मोस्ट ऑफ आमच्याकडूनच घेऊन जातात.
अच्छा, म्हणजे तुम्हीच आहात ते मेन जे ना सर्व आपल्या दुकानात पाहायला मिळतं.
हां, येस. आणि हे आमच्याकडे स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग पण आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं मॅन्युफॅक्चर आहे.
हां, तर ते एक आमच्याकडे ॲडव्हान्टेज आहे
ओके, मग हे किती जरी क्वांटिटी लागली तर भेटू शकते.
100%. आणि नाही अवेलेबल असेल तर मॅक्झिमम 24 आवर्स.
अच्छा, 24 आवर्समध्ये करून देऊ शकता.
हां हां.
वा. आणि
आणि हे काय आम्ही हे वाहन आहे ना, आम्ही 365 दिवस सेल करतात.
हां, अच्छा, 365 दिवस या दुकानात असतात.
हा, 365 दिवस हे हा, आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओ वा.
हे वाण आपल्या संक्रांतसाठी यूज होते. त्याच्यानंतर राखीमध्ये यूज करतात, नवरात्रीमध्ये यूज करतात, गणपती बाप्पा आले तर तेव्हा यूज करतात रिटर्न गिफ्टसाठी, दिवाळीमध्ये यूज होतात.
अच्छा, बरोबर.
लग्न सराईच्या मध्ये पण ते काय रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल ना, तर त्याच्यात पण हे हा यूज होतो.
हा हा, त्याच्यात पण हे यूज करतो.
याच्यात तुम्हाला वेगवेगळे प्रकार भेटणार. हे थाळी आहे, पूजा थाळी, याच्यात पण तुम्हाला काफी डिझाईन भेटणार.
अच्छा अच्छा
हे बघा,
अच्छा. हा, हे बघा, एवढी सारी डिझाईन आहे इकडे. हे बघा, तिथनं तुम्ही बघू शकता.
इथे पण आहे,
हा, भरपूर सारे डिझाईन आहे तिकडे.
इथे पण आहे.
हो, इकडे पण आहे बघा, खूप सारे डिझाईन आहे. म्हणजे तुम्हाला इथे व्हरायटी जास्त मिळणार आहे चॉईस करण्यासाठी.
आणि क्वांटिटी स्टॉक आम्ही इतकं स्टॉक आमच्याकडे रेडी पण आहे. हे पहा इथे
अच्छा, इतका स्टॉक रेडी असतो. हा, हे बघा, पूर्ण होलसेल मार्केट आहे. भुलेश्वरपेक्षा स्वस्त तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि दादा, काय प्राइस रेंज तरी असते इथली?
हे करंट डे साठी आमच्याकडे आहे ना 4-5 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
4-5 रुपयापासून?
हा, आणि बियॉन्ड हायेस्टमध्ये हायेस्ट प्लास्टिकमध्ये तुम्हाला थाळी 120ला आहे.
अरे अच्छा, वा, म्हणजे 4.
आमच्याकडे मेटलची पण थाळी आहे.
अच्छा, बघूया अजून काय काय आहे.
हा, खूप व्हरायटी आहे आमच्याकडे सर. हे सगळं मेटल हँडमेड डेकोरेटेड आहे.
ओ वा.
याच्यात पण तुम्हाला काफी डिझाईन भेटणार.
अच्छा, हे मी बरेचदा पाहिलंय, आज कळलं मला हे इथून जातं काय. वा.
हा, पूर्ण मेटल वरती पेंट केलेला आहे आणि हँडवर्क केलेलं आहे.
अच्छा, वा, छान आहे रिटर्न गिफ्ट द्यायला.
हाताचं पूर्ण काम आहे, बारीकीचं काम आहे. हा, रिटर्न गिफ्ट पण द्यायला देऊ शकतात तुम्ही.
हा, बरोबर, पूजा थाली बनवून.
पूजा थाली यूज करू शकतात, लग्नासाठी तुम्ही यूज करू शकता.
बरोबर.
व्हरायटी आहे याच्यात.
हा, भरपूर व्हरायटी आहे. याची एक काय प्राइस रेंज असते तरी?
हे स्टार्टिंग प्राइस आहे 150.
150.
हा,
अच्छा, छान.
आणि हा वर्षी आम्ही एक नवीन हल्दी कुमकुमसाठी एक नवीन वस्तू घेऊन आलो आहे.
अच्छा,
हे बघा, याची स्पेशालिटी काय आहे की याच्यात आम्ही आहे ना
हा, वा, हळदी आणि कुंकू.
हल्दी आणि कुमकुम ऍड करून आम्ही कस्टमाइज हे हा भेटते.
हा, बरोबर बरोबर. वा, सुंदर आहे, सुंदर. यामध्ये असे वेगवेगळे पॅटर्न येतात.
खूप व्हरायटी आहे याच्यात, खूप पॅटर्न आहे याच्यात.
हा, कारण मी एक असा गणपतीचा पाहिला होता.
तुम्हाला गणपती भेटेल, लक्ष्मीजी भेटेल, जे तुम्हाला जे डिझाईन हवे ते सगळं तुम्हाला याच्यात भेटेल.
अच्छा, म्हणजे एक दोन व्हरायटी आपण पाहू शकतो का?
हा, पाहू शकता ना तुम्ही. हे बघा, हे काऊ आहे, हे आपले कृष्ण भगवान,
अच्छा, हा, राधाकृष्ण.
हे बघा, हे आपले लोटस,
अच्छा,
हे याच्यात कपल पण बनवलेलं आहे आपण, नवीन कपल आहे.
हा, कपलमध्ये खूप डिझाईन आहे, म्हणजे भरपूर आहे ते चॉईस करण्यासाठी भरपूर काय काय आहे तुम्हाला.
तर खूप खूप डिझाईन आहे येणार याच्यात. हा, खूप व्हरायटी आहे आणि मात्र 10 रुपये.
फक्त 10 रुपये.
हा,
एवढं स्वस्त.
येस.
आणि एक संक्रांतच एक असा फेस्टिवल आहे जिथे महिला वर्ग जे आहे ते डझन डझन मध्ये विकत घेतात एकच वस्तू.
हा,
हे सर्वात बेस्ट ऑप्शन आहे, एकदम स्वस्त मिळणार आहे तुम्हाला.
आणि हे सगळं अफोर्डेबल आहे. हे डोर प्लेट आहे, डबल टेप लावलेलं आहे, तर तुम्ही ते स्टिक करू शकता.
अच्छा, हा हा, स्टिक होतं,
आणि याच्यात वेगवेगळे डिझाईन तुम्हाला भेटणार.
शुभचिन्ह दिलेली आहेत.
हा, आणि याच्यात तुम्हाला मॅग्नेटवाले पण भेटणार. हे बघा, हे आपलं मराठी कॅलेंडर आहे.
अच्छा, हा बरोबर, मराठी कॅलेंडर आहे, बरोबर.
हा, आणि याच्यात काय कॅलेंडर आहे, याच्यात मॅग्नेट दिलेलं आहे, फ्रीज मॅग्नेट. तरी तुम्ही कुठे पण फ्रीजवरती या कुठे पण तुम्ही लावू शकता.
अच्छा, कुठे पण लावू शकता.
आणि याच्यात पण आमच्याकडे 100 डिझाईन आहे मिक्समध्ये.
वा, 100 डिझाईन आहे.
हा,
वा, हे तर खूप चालतंय शुभचिन्हाचं.
खूप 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 चालतं.
सरस्वती चिन्ह, हे बघा सरस्वती चिन्ह आहे, हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि सर्व मेड इन इंडिया आहे.
हे सगळं मेड इन इंडिया आहे.
वा, सर्वात महत्वाचं म्हणजे हे सर्व आपलं मेड इन इंडिया आहे आणि Return gift देण्यासाठी सर्वात बेस्ट आहे.
सगळं made in India, made in India. नाही बघा,
आणि याची काय प्राइस रेंज तरी असते दादा?
हे स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे आहे 15 रुपये.
15 रुपयापासून आहे. बघा, एवढं स्वस्त मला वाटतं मार्केटमध्ये तुम्हाला कुठेच नाही भेटणार.
हा, आणि क्वालिटी पण तुम्हाला चांगली भेटेल याच्यात.
हे बघा, आणि क्वालिटी पण छान आहे. हे बघा, आणि मागे असं तुम्ही स्टिक करू शकता. खूपच सुंदर आहे जे आपण पाहतो. आणि सर्वात जास्त ट्रेंडिंग हे घर स्वामीचं आहे. आम्ही स्वामींच्या घरात राहतो हे सर्वांनाच माहिती असणार. श्री स्वामी समर्थ. आता पुढे अजून काय आहे दादा?
हे बघा, हे विठ्ठल.
अच्छा, हे रुखवातीमध्ये ठेवण्यासाठी ना?
हा, विठ्ठल दादा आपले.
हा, विठ्ठल रखुमाई आहे बघा. असे सुंदरसं तुम्ही रुखवातीमध्ये सुद्धा ठेवू शकता.
आणि पूर्ण सेट येणार आहे.
हा पूर्ण सेट येतो हा.
हा, पूर्ण सेट आहे.
अच्छा, आणि हा कसा पडतो हा सेट?
हे set starting price onward 300 rupees.
300 onwards. अच्छा, किती आहेत यामध्ये?
हा, पूर्ण सेट येणार. हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
अरे वा, म्हणजे 10.
आणि हे क्वालिटी पण एकदम चांगली आहे.
हा, हे MDFचं आहे का?
हा, MDF आहे, लेकिन त्याच्यात चांगली क्वालिटी आहे. प्रिंट केलेलं आहे, थिकनेस जाड आहे, चांगली आहे.
चांगली क्वालिटी आहे. हा, फिनिशिंग पण व्यवस्थित आहे बघा.
म्हणजे अशा पॅकिंग येणार, हे असं पॅकिंग येणार.
हो, एकदम रिअल वाटतं ते, सुंदर आहे, छान असं पॅकेट येतं. ओके, वा, छान आहे.
हे बघा,
रुखवातीमध्ये पण बरेच जण शोधत असतात की काय नवीन करता येईल, तर त्यासाठी सुद्धा इकडे ऑप्शन आहे.
आमच्याकडे तुम्हाला एव्हरी फेस्टिवलचा तुम्हाला वस्तू भेटेल.
म्हणजे सीझन वाईज दुकानामध्ये चेंजेस होत राहतात.
हा, सीझन बाय सीझन आहे. हा, सीझन बाय सीझन आहे आमच्याकडे.
अच्छा,
हे हळदी कुंकुमसाठी हे नवीन बास्केट बनवलेलं आहे, लहान आणि एकदम छान.
हा, नवीन बास्केट आलेलं आहे. वा, छान आहे, सुंदर वाटतं ते, छान.
ह्याच्यात तुम्हाला वेगवेगळे साईज पण भेटणार,
म्हणजे मोठी साईज, छोटी साईज, जसं रिक्वायरमेंट असेल तसं भेटेल.
सगळं भेटणार, सगळं भेटणार, सगळं भेटणार.
म्हणजे महिला वर्गांनी जर इथे आलं तर तुम्हाला सर्वात कमी किमतीमध्ये तुम्हाला पाहिजे ते मिळेल.
मेन आहे ना, तुम्हाला एकच दुकानमध्ये सगळं वस्तू भेटणार.
हा, एकाच दुकानामध्ये.
हा, तुम्हाला रंगोळी भेटेल, तुम्हाला का संक्रांतसाठी वस्तू भेटणार.
म्हणजे इथे MDFच्या रांगोळी सुद्धा आहेत का?
हा, ते पण आहे.
अच्छा,
MDFचं आहे, ॲक्रेलिकचं आहे, कापडचं आहे आपल्याकडे. आणि लग्न व्हेरायटी, लग्न सीझन आहे, सगळं आहे.
मागील गणेश उत्सव येत आहेत.
तर त्याच्यात पण अगर तुम्ही काय बॅकड्रॉपसाठी तुम्ही बघत असाल तर तुम्हाला ते पण व्हरायटी आमच्याकडे भेटेल.
हा हा, हे बघा सनफ्लावरचे.
त्याच्यात तुम्हाला डिझाईन भेटणार, वेगवेगळे डिझाईन आहे.
अच्छा, यात वेगवेगळे डिझाईन पण असतात. आणि हा किती बाय कितीचा आहे?
हे 8 बाय 8, 8, 8, 8 बाय 8चं आहे.
8 बाय 8चा आहे. अच्छा, आणि हे काय प्राइस रेंजपासून तरी स्टार्ट होतं?
हे 200, 220, 250.
फक्त 200?
हां,
अरे वा, एवढं स्वस्त मला असं वाटतं मी आता फर्स्ट टाइमच पाहतोय, कारण आपण एकदम होलसेलरकडे आलो आहोत. त्यांकडे रांगोळी सुद्धा आहे, MDF ची रांगोळी.
हे सगळं MDF मध्ये याच्यात तुम्हाला वेगवेगळे प्रकार भेटणार.
हा, यात फक्त कलर भरायचा आणि ठेवायचा.
हा, कलर भरायचा, ठेवायचा आणि तुमचा प्रसंग झाला तर कलर काढायचा, पिशवीत पॅक करून ठेवायचा.
हा हा, पिशवीत पॅक करून ठेवायचा. आणि क्वालिटी पण उत्तम आहे, छान क्वालिटी आहे.
हा, याच्यात तुम्हाला स्टिकरवाली, कलरवाली MDF rangoli हवे तर त्याच्यात पण तुम्हाला भेटणार.
वा, हा, हे सुद्धा आहे, हे फक्त ठेवायचं आहे ना सरळ.
फक्त ठेवायचं
हे पण छान आहे रिटर्न गिफ्टिंगला वगैरे.
खूप.
12 इंचाची आहे, वेगवेगळे सायझेस आहे, सायझेस पण भेटतील.
याच्यात तुम्हाला साईजेस पण भेटणार,
यात क्वांटिटी अवेलेबल आहे, जे ज्याला जसं पाहिजे.
क्वांटिटी अवेलेबल, क्वांटिटी अवेलेबल.
म्हणजे आणि जर दादा जर कोणाला हा व्यवसाय करायचा असेल तरी तुला कॉन्टॅक्ट केला तर चालेल का?
हां, आमच्या शॉप आहे भुलेश्वरमध्ये, तिसरा भोईवाडा.
म्हणजे कारण आम्ही असं प्रदर्शनाचा व्हिडिओ करतो तर बरेच स्टॉलवाले असतात, ते आम्हाला विचारत राहतात की कुठे आम्हाला सर्वात स्वस्त मिळेल. तर दादा तुझा नंबर मी शेअर करू शकतो त्यांना?
हां, माझा नंबर मी तुम्हाला देतो, माझा ऑफिसचा नंबर देतो, माझे जे कॉन्टॅक्ट आहे, टीम आहे, त्यांच्या सगळ्यांचा मी तुम्हाला नंबर आणि ॲड्रेस देतो.
अच्छा
आणि आमच्या इथे 3 शॉप आहे.
अच्छा, 3 शॉप आहे भुलेश्वरमध्ये.
हां, वेगवेगळ्या शॉपमध्ये वेगवेगळं तुम्हाला ते प्रोडक्ट्स पाहायला मिळेल आणि सगळं व्हरायटी तुम्हाला भेटेल.
अच्छा, सगळं व्हरायटी मिळेल. आणि शॉपचं टायमिंग काय?
From morning 11 to evening 8:30 Sunday, but सीझनमध्ये चालू चालू.
अच्छा, बंद कधी असतं? Sunday. सीझनमध्ये चालूच राहतं. आणि लोकेशन सांगायचं झालं, लँडमार्क सांगायचं झालं तर काय आहे जवळ? सुरती, सुरती हॉटेल, काळबादेवी.
सुरती हॉटेल, कालबादेवी आणि भुलेश्वर भोईवाडा आता एक फेमस झालेला आहे, ते स्वतःच एक लँडमार्क आहे.
हा बरोबर बरोबर <laughs> बरोबर. आणि मी पूर्ण पत्ता आणि हे सर्व देणारच आहे खाली, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.
हां.
शादी के सीज़न के लिए हमारे पास बहुत सारी डिफरेंट वैरायटीज़ आ गई है नारियल के, जैसे कि आप देख सकते हो 100 रुपये से शुरू होते हैं हमारे पास नारियल और बहुत सारी डिफरेंट वैरायटीज़ है नारियल में।
अच्छा, हे बघा विविध प्रकारचे जे नारळ आहेत लग्नामध्ये लागणारे ते सर्व काही या दुकानामध्ये मिळतील आणि ते सुद्धा फक्त 100 रुपयापासून. एवढं स्वस्त मला वाटत नाही कुठेच तुम्हाला हे भेटत असणार. हे बघा, म्हणजे लग्नासाठी जर तुम्हाला काही हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे उपलब्ध आहे, बघू शकता. खूपच छान आहे बघा.
और यहाँ पर स्वागत माला भी देखने को मिल जाएगी आपको, बहुत अलग अलग वैरायटी हमारे पास स्वागत माला में है।
अच्छा, म्हणजे लग्नासाठी तुम्हाला काही लागत असेल ना ते सर्व काही तुम्हाला इकडे मिळेल. हे बघा, अशा प्रकारचे तोरण सुद्धा आहे त्यांच्याकडे. काय रेंजपासून चालू होतात दादा?
150
150, 150 पासून स्टार्टिंग आहे आणि होलसेल आहेत सगळे.
150
या दुकानामध्ये ना असे बैलगाडी आहे, पुन्हा तुम्हाला मेहंदीसाठी प्लॅटर.
और मेहंदी के प्लेटर्स भी अवेलेबल है और इसमें बहुत सारी वैरायटीज़ है।
पर एंगेजमेंट के प्लेटर्स भी अवेलेबल है, जैसे कि आप देख सकते हो, और इसमें बहुत सारी वैरायटीज़ है और कस्टमाइजेशन भी अवेलेबल है।
अच्छा, हे बघा, एंगेजमेंटचे प्लॅटर आहे, मेहंदीचे प्लॅटर आहे, अशा विविध तुम्हाला लग्नासाठी लागणारे सर्व काही तुम्हाला या दुकानामध्ये मिळणार आहे. सप्तपदाचे सुपारी सुद्धा आहे. आणि काय प्राइस रेंज पासून आहे?
ये 150।
मेहंदीचे प्लॅटर कितीपासून स्टार्ट होतात?
मेहंदी और हल्दी के प्लेटर्स हमारे पास 350 से स्टार्ट होते हैं और एंगेजमेंट के प्लेटर्स हमारे पास 500 से शुरू होते हैं।
छान, ते फक्त 350 पासून स्टार्ट होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.